नेवासा फाटा येथे शिवजयंती उत्साहात साजरी, शिवरायांना मान्यवरांचं अभिवादन. नेवासा फाटा येथील शिव महाराणा प्रताप चौकात शिवजयंतीनिमित्त छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. या सोहळ्यास शिवभक्तांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली आणि शिवरायांच्या पराक्रमाचे स्मरण करत त्यांच्याप्रती निष्ठा व्यक्त केली. कार्यक्रमाची सुरुवात महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून झाली. राजूभाऊ उंद्रे, विजूभाऊ गाडे, बादल परदेशी, कृष्णा परदेशी, अनिल परदेशी, पत्रकार संभाजी पठाडे, गणपतराव मोरे, सुशील धायजे, पोलीस पाटील आदेश साठे, माधव नन्नवरे या समस्त मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन करण्यात आले. यावेळी मान्यवरांनी शिवचरित्रावर प्रेरणादायी विचार मांडले आणि शिवरायांच्या शौर्य, पराक्रम आणि आदर्श नेतृत्वावर प्रकाश टाकला. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी पत्रकार संघटना आणि प्रिन्स दरबार मित्रमंडळाच्या वतीने विशेष परिश्रम घेण्यात आले. शिवभक्तांच्या उत्स्फूर्त सहभागामुळे संपूर्ण परिसर उत्साहाने भारावून गेला होता. तसेच या कार्यक्रमाप्रसंगी बाळू लिपाणे, बबलू साळवे, गोटू पडोळ, विकास विटकर, बंडू परदेशी, उत्तम विटकर, आबासाहेब शिरसाट, गणेश झगरे, राहुल बंदिवान, दत्तू हिवरे, बाळू मैदाड, संदीप सोनवणे, शेषराव गव्हाणे, सागर गायकवाड, पिंटू चव्हाण सह आदी मान्यवर उपस्थित.
छत्रपती शिवाजी महाराजांची जयंतीच्या निमित्ताने नेवासा फाटा या ठिकाणी बहुजनांच्या वतीने शिवाजी महाराजांना या ठिकाणी अभिवादन करण्यात आलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य हे बहुजनांचं राज्य होतं आणि बहुजनांच्या वतीने या ठिकाणी त्यांना अभिवादन करण्यात आलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा जो आदर्श आज भारताने, पुऱ्या भारताने घेतलेला आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यप्रणालीचा अभ्यास करून या ठिकाणी संविधानाची निर्मिती केली आणि छत्रपतीचं जे राज्य होतं ते पूर्ण भारतामध्ये, महाराष्ट्रातलंच राज्य नव्हे तर पूर्ण भारतभर छत्रपती शिवाजी महाराजांच्या नियमानुसार या ठिकाणी संविधानाच्या माध्यमातून राज्य केलं जातं. म्हणून बाबासाहेबांनी खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराजांना जी आदरांजली वाहिली ती संविधानाच्या माध्यमातून वाहिली, हेच या ठिकाणी मी आपल्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने सांगू इच्छितो. आणि पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराजांना संविधानाच्या निमित्ताने त्यांना अभिवादन करतो. डॉक्टर बाबासाहेबांच्या अनुयायी असल्या कारणाने मी या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा नि-, नि-, निश्चित एक शिवाजी महाराजांचे मेन शिवाजी महाराजांचे गुरु जसे या ठिकाणी तुकाराम महाराज होते, त्याचप्रमाणे शिवाजी महाराजांचे देखील गुरु, शिवाजी महाराजांचे गुरु छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु तुकाराम महाराज होते आणि बाबासाहेबांचे गुरु हे छत्रपती शिवाजी महाराज होते. म्हणून छत्रपतीचा आदर्श या ठिकाणी कायम राहावं, छत्रपतींची या ठिकाणी कायम राज्यप्रणाली लक्षात राहावी म्हणून
संघटनेच्या वतीने होत आहे. आज सर्वात महत्त्वाचा आणि आनंदाची गोष्ट आहे, आज छत्रपती शिवाजी महाराजांनी तुम्हा आम्हा सर्वांना आज आजाद केलं. आज आपण त्यांच्यामुळं आपण विविध जाती धर्मामध्ये आहे, नाहीतर हा सर्व देश मुस्लिम राहिला असता. म्हणून छत्रपती शिव जर शिवबा नसते तर आज हिंदवी स्वराज्य स्थापन झालं नसतं. आणि जिजाऊंनी सुद्धा हेच बघितलं का माझे पती शहाजीराजे भोसले हे मोगलांकडे नोकरीला आहे आणि यांना गुलामगिरीतून कुठंतरी आपल्याला भारताला, महाराष्ट्राला वाचायचं असेल तर असा काहीतरी पुत्र त्यांनी घडवला, त्याचं नाव छत्रपती शिवबा. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी लहानपणापासून त्यांनी शिक्षण घेतलं आणि धनुर्धारी विद्या, तलवार चालवणं, दांडपट्टा चालवणं अशा विविध क्षेत्रात त्यांनी तरबेज होते. आणि छत्रपती शिवाजी महाराज हे तुळजाभवानी देवीचे निश्चिम भक्त होते आणि साक्षात आई तुळजाभवानी जे संपूर्ण आपल्या अठरा पगड जातीचं दैवत आहे तुळजाभवानी कुलदैवत, त्या आई साहेबांनी साक्षात शिवाजी महाराजांना तलवार दिली आणि सांगितलं, राजे तुम्ही लढा आता मोगलांसमेत. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या जय भवानी तलवारीने संपूर्ण देशामध्ये फुटभर मावळे घेऊन, अठरा पगड जातीचे मावळे घेऊन आज देश आपला भारत आझाद केला. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांना त्रिवार मुजरा करून माझे भाषण इथेच संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पत्रकार संघटनेच्या वतीने तसेच प्रिन्स दरबार मित्र मंडळाच्या वतीने शिवजयंती साजरी करण्यात आली. यावेळेस गणपतराव मोरे, राजूभाऊ उंदरे, कृष्णाभाऊ परदेशी, तसेच संभाजी प- पत्रकार संभाजी पठाडे, शिरसाट पत्रकार सर्व उपस्थित.